तुमचंच पाकिट चोरून तुम्हालाच विकतात किंवा तुमच्याच काही वस्तू असतात त्या चोरून तुम्हालाच विकतात. तर त्याच्यामध्ये सेकंड हँड वस्तू सगळ्यात जास्त मिळतात. ओके, तर तिकडे जायच्या अगोदर मी माझी प्रिपरेशन करून घेतलेली आहे. आणि प्रिपरेशन म्हणजे माझे जे काही इयरफोन वगैरे होते, पॉकेट वगैरे होते, सगळं मी माझ्या बॅगमध्ये टाकलेलं आहे. सो हॅलो अँड नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज चाललो आहे Chor bazarमध्ये. आता इकडे ह्या एरियात मी आलो आहे, ग्रँट रोड स्टेशनवरून इकडून पुढे. आणि आता कसं इकडच्या जागेचं नाव Chor bazar आहे. तर समजा चुकून माझ्या तोंडातून Chor bazar हा शब्द बाहेर पडला तर मग लोक ऑफंड होऊ शकतात. त्याच्यामुळे शक्यतो हा शब्द मी कमीच वापरणार आहे, Chor bazar. तर ठीक आहे, तर तिकडे जायच्या अगोदर मी माझी प्रिपरेशन करून घेतलेली आहे. आणि प्रिपरेशन म्हणजे माझे जे काही इयरफोन वगैरे होते, पॉकेट वगैरे होते, सगळं मी माझ्या बॅगमध्ये टाकलेलं आहे. कारण कसं ज्या जागेचं नावच Chor bazar आहे तिकडे अजून आपण काय अपेक्षा करू शकतो. तर ठीक आहे, आता मी कधी काय बघितलं नाही, मी फक्त त्या जागेबद्दल एवढं ऐकलं आहे की इकडे मी असं ऐकलेलं आहे की त्याच्यामध्ये तुमचंच पाकिट चोरून तुम्हालाच विकतात किंवा तुमच्याच काही वस्तू असतात त्या चोरून तुम्हालाच विकतात. त्याच्यामुळे कसं आता आपल्याला त्या जागेबद्दल काय माहीत नाही आहे, तरी पण आपण आपली प्रिपरेशन करून गेलं बरं पडेल. तर ठीक आहे, तर आता मी Chor bazar या जागेविषयी ऐकलं आहे, जेवढं ऐकलं आहे त्याच्यावरून मोस्ट ऑफ तर असं ऐकायला आलं की त्याच्यामध्ये सेकंड हँड वस्तू सगळ्यात जास्त मिळतात. म्हणजे जास्त कुठे चोरीचा असा उल्लेख झाला नाही, पण मोस्ट ऑफ the second hand वस्तूसाठी ते मार्केट फेमस आहे. पण तिकडे आता आपण गेल्यावरच आपल्याला कळेल काय खरं आहे काय खोटं आहे ते. तेव्हा आता Chor bazarमध्ये जायच्या अगोदर मी एक गोष्ट नोटीस केली की सेकंड हँड ज्या वस्तू भेटतात त्यांची ऑलरेडी दुकानं, आता आपण ग्रँट रोड स्टेशनवरून बाहेर पडलो Chor bazarसाठी, मग सेकंड हँड ज्या वस्तू असतात त्यांची दुकानं आधीच सुरू झालेली असतात. सेकंड हँड वस्तूंचे बाजार म्हणजे ते Chor bazarला म्हणतात, पण त्यांची अजून विक्री असतात किंवा दुकानं वगैरे ती आधीच सुरू झाली असतात. तर ठीक आहे, आता ज्या जागेला आता म्हणतात Chor bazar जो काय म्हणतात ती जागा ऑफिशियली आता इथून सुरू झालेली आहे. पण आता इथे मोस्ट ऑफ फक्त ते खायचं वगैरे दिसतंय, बाकीच्या मटेरियल वगैरे जे असतात सेकंड हँड वस्तू ते काय दिसत नाही, अजूनपर्यंत सुरू तर झालेले नाहीत. ठीक आहे, पुढे जाऊन आपल्याला दिसेल, बघूया कुठेपर्यंत आपण गेलो ते. ते Chor bazar Chor bazar म्हणतात, पण यांचा बाजार तर कुठे दिसत नाही. चांगले चांगले तर दुकानं दिसतात, पण अजून मेन नेमका यांचा मेन बाजार कुठे दिसत नाही. ठीक आहे, या गल्लीत जाऊन बघूया.
मोस्ट ऑफ the हार्डवेअरची दुकानं दिसली मला इकडे. मित्रांनो, आपण चुकीच्या गल्लीत आलोय. आता आपण जे या गल्लीत आलोय ते Chor bazarच्या ऑपोजिट साईडला आपण आलोय. ठीक आहे, आता वाट चुकलोच आहे, आता पुन्हा आपल्याला रिटर्न जावं लागेल. मग जे काय Chor bazar वगैरे म्हणतात ते समोरच्या इकडे आहेत, ती बिल्डिंग दिसते त्याच्या पलीकडे. सो ठीक आहे, बघूया. मित्रांनो, मी आलेलो होतो इकडे Chor bazar बघायला, पण इकडे आल्यावर बघितलं तर एवढं काय खास चालू नाही. मला वाटलं मोठा बाजार वगैरे असतील, पण त्या साईडला तुम्ही बघितलं तर मोस्ट ऑफ तर प्रॉस्टिट्यूट वगैरे तिकडे त्या साईडला असतात आणि इकडे सगळं त्यांचं कारागिरीचं काम वगैरे सगळं त्यांचं हे सगळं चालू आहे. छोटे छोटे कारखाने वगैरे हे सगळे हे चालू आहे. ठीक आहे, हळूहळू आपल्याला पुढे जातात आपल्याला दिसेल अजून काय काय आहे ते. पण मोस्ट ऑफ तर मला दिसले त्याचं सिमिलरच आहे, सगळं सिमिलरच आहे. इकडे मोस्ट ऑफ तर हेच असतं, सळ्यांचं वगैरे काम चालू आहे, हे लोक गाड्या वगैरे टाकत आहेत, चालू आहे. आणि तिकडे तिकडे गाड्या वगैरे अडकलेल्या. जिकडे मी बघतोय मोस्ट ऑफ सगळं तिकडे हेच आहेत, काही कामं चालू आहे, त्यांच्या हातगाड्या चालू आहेत. पण नाही, हेच आहे सगळं मोस्ट ऑफ सगळीकडे हेच आहे. तसं काय एवढं इंटरेस्टिंग काय नाही. मला काहीतरी मार्केट वगैरे असेल त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी एकदम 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 चीपेस्ट किमतीमध्ये भेटतील असं वाटलेलं, पण नाही. तरी जवळपास मी अर्धा राऊंड मारलेला आहे या पूर्ण Chor bazarचा. नाही, पण तसं एवढं काय इंटरेस्टिंग नाही वाटलं मला. जेवढं मी नाव ऐकलं त्याच्याप्रमाणे तर काय एवढं काय खास नाही. सगळं तुम्हाला हार्डवेअरच्याच फक्त मटेरियल भेटतील. आता Chor bazarमध्ये आलोय की दुसरे कुठे आलोय ते मला माहीत नाही, पण I think कुठेतरी चुकलंय असं वाटतं, काय माहिती. पण नाही, गुगल मॅपवरती तर हेच दाखवतंय, Chor bazar म्हणून टाकलं तर गुगल मॅपवरती तर हेच दाखवतंय. आता अजून कुठे जरी असेल तर आपल्याला काय तेवढं माहीत नाही. ठीक आहे, जे काय आहे ते हेच आहे, आपल्याला जे काय भेटलं ते सगळं हेच आहे. अजून का पुढे असेल तर आपण पूर्ण राऊंड अजून मारायचं आहे, तर त्या साईडने जाऊ. अपेक्षा भंग झाला आपला. तर ठीक आहे मित्रांनो, आता जो काय आपण Chor bazar बघितलाय तो एवढाच, याच्यापेक्षा जास्त तिकडे काय नाही. आता मी सरळ चाललोय ग्राउंड फ्लोअर स्टेशनकडे.
आणि मी अपेक्षा केली काहीतरी वेगळ्याची, पण आता ह्याच्यामध्ये तर काहीच नाही, कारण मी आता पूर्ण फक्त रोड लाईनच फक्त चाललो आहे आणि रोडच्या लाईनच्या आतमध्ये फक्त बघितलं तर नुसत्या गल्ल्याच आहेत, बाकी तिकडे शॉप वगैरे दुकानं म्हणजे छोटी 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 दुकानं असायला पाहिजे होती, ती पण नाही आहेत. आता या रोड साईडने बघायला गेलं तर फक्त हे असले छोटे छोटे हॉटेल वगैरे हे सगळंच आहे. आणि आता म्हणजे Chor bazar म्हटलं तर मग कसं इमेज कशी तयार होते की हा काहीतरी म्हणजे छोट काहीतरी महागड्या वस्तू असतात, एकदम चीपेस्ट रेटने भेटतात, असं काहीतरी मार्केट वगैरे असेल, पण तसं काहीच नाही आहे. I think काही जणांचे गैरसमज असतील किंवा मी तर काहीतरी चुकीचं असेल, माझं काहीतरी चुकलं असेल तिकडे शूट करताना, ते मला माहीत नसेल, असं असू शकतं. तर ठीक आहे, आता मी चाललो आहे आता मी चाललो आहे ग्रांट रोड स्टेशनकडे. ग्रांट रोड स्टेशनवरून आपण जेव्हा येतो तिकडेच आपण सेकंड हँड मार्केटचं सॉरी सेकंड हँड वस्तूंचं दुकान आपल्याला भेटतात. पण इथे मेन आपण ज्या एरियामध्ये आलो आहे आणि त्या एरियामध्ये एवढं काही खास आपल्याला भेटलं नाही. तर ठीक आहे, थोडा वेळ थांबूया, बघूया अजून काय काय बघू शकतो आपण ते. हां, तर मी जी काय बोलत होतो सेकंड हँड वस्तूंची गल्ली, तर हीच आहे ती. इथून मोस्ट ऑफ तर सेकंड हँड वस्तू भेटतात. या गल्लीतून मी आलेलो आणि इथूनच आपल्याला ग्रांट रोड स्टेशनवरती जायचा रोड आहे. तिथे इकडे का मोस्ट ऑफ कपड्याचे दुकान आहे, त्याच्या पुढे अजून बाकीच्या वस्तू सुरू होतात, स्पीकर्स वगैरे. तिकडच्यापेक्षा हा एरिया माझ्यामध्ये चांगला आहे, मी जेवढं बघितलं त्याच्यामध्ये. हे बघा हँडमेड सेंट्स, वॉचेस, घड्याळ वगैरे तरी चांगले दिसतात. ही गल्ली जी आहे ती सिमिलर टू आपण मागे फॅशन स्ट्रीटमध्ये गेलेलो, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसाल तर बघा जाऊन. तर मी गेलेलो तिकडे फॅशन स्ट्रीटला, सेम तशाचा तसा हा एरिया तसं बघायला गेलं तर तसा एरिया आहे, थोडा मोठा छोटा मोठा फरक आहे त्याच्यामध्ये. कसं फक्त कपड्यांचा आहे आणि इकडे म्हणजे फक्त तिकडे कपडे भेटतात आणि इकडे बघायला गेलं तर बाकी छोट्या मोठ्या वस्तू पण भेटतात. तर तशी एवढा काय तसा फरक नाही आहे, तर तुम्हाला दिसलं असेल तर. त्या दिवशी मी बेल्ट शोधत होतो, हे बघा एवढे ही ते ग्रांट रोडच्या तिकडचा Chor bazarच्या इकडचा एरिया बघायला गेलं तर तुम्हाला काहीसा असा एरिया आहे, हा तुम्ही बघू शकता. बस अजून तुम्ही काय बघण्यासारखं तसं काय एवढं खास नाही तिकडे, फक्त त्यांच्या एरियाचं नावच फक्त Chor bazar आहे, बाकी आतमध्ये काय होतं होते what is inside story तर ते आपल्याला काय माहीत नाही, पण बघण्यालायक एवढंच आहे ही दुकानं अशी. आणि पुढे I think second hand वस्तूंचं दुकान पण चालू होत आहेत, ते पण दाखवेन तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये.
हां, दुकानं तर चांगले चांगले आहेत, तसं काय ह्या एरिया वाईट नाही. पण यार Chor bazar डिसअपॉइंट केलं, म्हणजे एवढं जेवढं बघायचं होतं तसं काय बघायला भेटलं नाही. पण ठीक आहे, जेवढं काय आपल्याला बघायला भेटलं ते एवढंच आहे बस. बाकी जे काय बघायचं आहे ते इथे आहे. अशी शॉप बघू शकता तुम्ही, समोर ग्रांट रोड स्टेशन आहे. ठीक आहे, आता Chor bazarमध्ये आपल्याला जेवढं काय दिसलं नाही याचं कारण हे पण असू शकतं की फक्त त्याचं नावच तसं राहिलंय आणि तिकडची जी मार्केट वगैरे असली, म्हणजे कदाचित जर असेल ही मार्केट तिकडे, तर ती बंद वगैरे झाली असावी असा माझा तर अंदाज आहे. खरं काय खोटं काय एवढं माहीत नाही मला. तर ठीक आहे, आता इथून पण चांगली दुकानं वगैरे आहेत. अजून मी तिकडेच चाललोय ग्रांट रोड स्टेशनकडे, आणि पण त्याच्यापेक्षा हा एरिया बघण्यालायक आहे. शॉप वगैरे जे काय दुकानं वगैरे आहेत ते सगळे इकडेच बघण्यालायक आहे. गर्दी पण कमी आहे, त्याच्यामुळे चांगलं आहे. I think मुंबईमध्ये तुम्ही सॅटर्डे संडेला वगैरे याल तर व्हिडिओ शूट करणं म्हणजे तुमच्या हातात नाही ते, आवाज तुमचा तुम्हाला येणार नाही असा विषय आहे. छत्रे वगैरे, कॉस्मेटिकची दुकानं वगैरे, सेकंड हँड वस्तूंची दुकानं तुम्हाला पुढे भेटतील. पण यार, पण तिकडे पण भेटायला पाहिजे होती यार, म्हणजे जेवढं मी ऐकलं होतं त्याच्यानुसार तिकडे भेटायला पाहिजे होती, पण तिकडे काहीच नाही. आहे रे, पण चांगलं आहे, तेवढं वाईट नाही, मस्तच आहे. शॉपिंग वगैरे करायला इकडे कधी पण यायला पाहिजे. ठीक आहे, बॅग्स वगैरे आहेत. रक्षाबंधन येते त्यांच्यासाठी राख्या वगैरे इकडे ते सगळीकडे आहे, ते काय सांगायला नको. इकडे पण गल्ली आहे, पण ठीक आहे, आपण नंतर कधीतरी एक्सप्लोर करू इकडे. वेळाभावी आपल्याला लवकर जावं लागणार आहे. आणि तुम्हाला मी बोललेलो की सेकंड हँड वस्तू ज्या काय भेटतात हा इकडे वगैरे अशी दुकानं आहेत, अशा प्रकारे काहीतरी दुकान आहेत. आणि मोस्ट ऑफ सेकंड हँड वस्तू मी जे काय बघितल्या दुकानं वगैरे जे काय बघितले सेकंड हँडचे ती इथेच आहेत. बाकी आतमध्ये तुम्ही बघितला Chor bazarमध्ये वगैरे तर तिकडे काहीच नाही. ते तुम्हाला दाखवलं वेल्डिंग वगैरे चालू आहे, हार्डवेअर वगैरे आहेत तेच आहे. बाकी तुम्हाला सेकंड हँड जे काय आहे ते सगळं इकडेच आहे. अशा तरी छोटी छोटी दुकानं वगैरे आहेत बस. आणि पुढे गेल्यावर तुम्हाला ग्रांट रोड स्टेशन तिकडे, that's it. इकडे पण सगळे काय काय इन्स्ट्रुमेंट्स आहेत सगळे.
हेच main I think second hand market कसं वाटतंय, कारण तिकडे गेल्यावर आपल्याला काहीच दिसलं नाही तेवढं खास. फक्त बस हातगाड्या ओढतात किंवा वेल्डिंग चालू आहे, कुठे हार्डवेअर सळ्या वगैरे इकडे तिकडे हे करतात, हेच चालू आहे बस. बाकी त्याच्यापेक्षा अजून काय मोठं तिकडे काय नाही मार्केट वगैरे असं. तुम्ही म्हणाल, कोणाच्या मनात येईल की म्हणजे एअरपोर्ट्स वगैरे असतात ते काहीतरी चिपेस्ट रेटमध्ये भेटतात, तसलं काय नाही. जे काय तुम्हाला इकडे आहे ग्रांट रोड स्टेशनच्या बाजूला ईस्टला बस. जेवढं गुगल मॅपमध्ये म्हणजे ग्रांट रोडचा म्हणजे Chor बाजारचा मला कोणी ॲड्रेस वगैरे काय दिला नव्हता, मी फक्त डायरेक्ट गुगल मॅप वगैरे बघितला आणि त्याच्यानुसार मी आलेलो. ठीक आहे, जे काय तुम्हाला आहे सगळं ते इकडेच आहे, पण त्याच्यापेक्षा अजून काय वेगळं आहे ते Chor बाजारमध्ये अजून काय नाही आहे जेवढं मी बघितलं त्याच्यानुसार. ठीक आहे, तर आता आपण ग्रांट रोड स्टेशनकडे आलो आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, मेन म्हणजे सबस्क्राईब करा आणि इतरही व्हिडिओ माझे बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अजून ह्या गल्लीमध्ये पण खूप काय भेटते. हे ग्रांट रोड स्टेशन जे काय आहे त्याच्या बाजूची गल्ली आहे. मग तिकडे जायची काही गरजच नाही होती, पण तो एक कसं आहे ते ग्रांट Chor bazar म्हणजे काय आपल्याला काय ते बघायचं होतं, त्यासाठी मी आलेलो इकडे. बाकी तसं काय एवढं काय खास नाही. ठीक आहे, चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.